सिन्नर शहरातील चार मित्र सिन्नर शहराच्या जवळच असलेल्या कुंदेवाडी परिसरातील देवनदी बंधाऱ्यात पोहण्यासाठी गेले होते. त्यापैकी दोघा मुलांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक 23 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास घडली. सार्थक काळू जाधव वयवर्ष 16 व अमित संजय जाधव वयवर्ष 16 अशी मृत मुलांची नावे आहेत. ते सिन्नर वावीवेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील रहिवासी आहेत. अमित व सार्थक हे दोघे मित्रांसह पोहण्यासाठी कुंदेवाडी येथील बंधाऱ्यात गेले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही बुडाले. सोबतच्या मित्रांनी आरडाओरड केली. त्यानंतर परिसरातून नागरिकांनी धाव घेतली. याबाबत पोलिसांना घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्यासह कर्मचाऱ्यांनीही घटनास्थळी धाव घेतली. दोघांना पाण्याबाहेर काढून उपचारासाठी हलवण्यात आले. मात्र तत्पूर्वीच दोघांचाही मृत्यू झाला होता. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अमित व सार्थक या दोघांनीही दहावीची परीक्षा दिली होती. ते निकालाच्या प्रतीक्षेत होते. प्रवीण जाधव, लखन खडताळे, राम जाधव, अमोल जाधव, रोहन भावसार, शरद जाधव, नवनाथ बेर्डे आदी तरुणांनी मदत कार्य केले. Jagar Maharashtra न्यूजसाठी सिन्नरवरून अक्षय गायकवाड.